छान छान चटणी.
हा, अरे वास पण. आता मम्मी दुसरी भाकरीला थापते.
हम्म.
आता मम्मी फोडणी देते. हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने करणार आहोत टोमॅटोची चटणी, अजून ज्वारीची भाकरी.
भाकरी.
तिथं आपली Chul पण चांगली पेटली आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया.
हे बघा, इथं
इथं Tomato घेतलेला आहे, कांदा आहे आणि इथं कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि इथं आपले रोजचे मसाले, शेंगदाण्याचं कूट, अजून साखर.
शेंगदाण्याचं कूट, हिंग, गरम मसाला, मोहरी सगळं घेतलेलं आहे. चला आता आपण स्टार्टिंग करूया कांदा कापण्यापासून.
आता मी लसूण सोलते.
हम्म.
बघू शकता की आता मम्मी कांदा कापते.
कांदा कापूस तर आपण कढई ठेवूया.
मम्मी कढई ठेवते,
हम्म.
जेणेकरून आपली कढई तापल. मित्रांनो, बघू शकता की आपली Chul पण चांगली पेटलेली आहे, अजून कढई पण गरम झालेली आहे.
हम्म. कांदा आता कापून झालाय. आता आपण कांदा काढून ठेवूया आणि Tomato कापायला घेऊया.
आता मम्मी Tomato कापते.
हम्म.
बघू शकता की आता मम्मी अर्धा किंवा एक Tomato कापते. आता मम्मी बाजूला ठेवते.
हम्म. थोडीशी मिरच्या घेऊया. मिरच्या जास्त तिखट आहे, आपण दोनच घेऊया, जास्त नको.
मित्रांनो, आता आपण दोन मिरच्या कापायच्या,
हम्म.
नंतर आपण फोडणी द्यायची.
चला झालं. लसूण ठेचून घेऊया.
आता मी लसूण ठेचून घेते. आता मम्मी फोडणी देते. आता मम्मी थोडस कढईमध्ये तेल टाकते. पहिले
हम्म. हे बघा मस्तपैकी कढई
दोन चमचे तेल टाकलेले आहेत.
कढई तापली. आता
मित्रांनो, माझं पण ठेचून झालेलं आहे, अजून तेल पण गरम झालेलं आहे.
आता मी मोहरी टाकते.
आता आपण ह्याच्यामध्ये मोहरी टाकू. बघू शकता की मोहरी टाकलं, कसा तळतळ आवाज येतोय.
मोहरी, थोडी कढीपत्ता, हम्म. थोडी मिरची,
थोडीशी मिरची
थोडंसं आपण
हलवून घेऊया.
हम्म.
आता मम्मीने हलवलेला आहे.
चला आता कांदा कापूया.
लाल होईपर्यंत आपण
कांदा कापलेला टाकून देऊया लाल होईस्तोवर.
आता आपण हलवून घेऊया. आता मम्मी हलवते. जाळ पण चांगलाच लागलाय.
हम्म.
बघू शकता की कांद्याला कसं तेल सुटतंय.
थोडंसं आपण हळद टाकूया. चांगला कांदा भाजतो.
मम्मीने थोडीशी हळद टाकली. आता मम्मी एक जीव करते.
हम्म.
मित्रांनो, आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण Tomato टाकू.
Tomato टाकून घेऊया आता.
आता आपण Tomato टाकूया.
मग नंतर आपले सगळे मसाले टाकून देऊया. लागेल
आता आपण Tomato टाकलेला आहे.
लावतो तुम्हाला.
मित्रांनो, आता आपण सगळे मसाले टाकू.
हम्म. पहिले तिखट टाकूया थोडीशी, मग थोडंसं गरम मसाला टाकूया, थोडंसं चवीपुरतं मीठ,
थोडीशी तिखट पावडर. आता आपण एक जीव करून घेऊया.
आपण थोडंसं हिंग टाकूया, थांब
थोडस आपण हिंग टाकू, अजून धने पावडर.
धना पावडर टाकूया.
मग मी चांगला जाल लावते तोपर्यंत मी हलवून घेते चांगलं. मित्रांनो, तुम्ही माझ्या वयाचे असता, माझे व्हिडिओ बघत असता तर तुम्ही काय असं नका करू. माझ्या बरोबर माझे पालक आहे, तुमच्या बरोबर पालक असतील तेव्हाच करा. बघू शकता की आता मम्मी एक जीव करून घेते.
हम्म, हे बघा मस्त पैकी आता तेल सुटतंय हळूहळू आणि चांगलं गिरवायला लागलंय.
अजून वास पण चांगलाच येतोय.
हो, मग आता आपण थोडंसं शेंगदाण्याचं
आता आपण थोडस शेंगदाण्याचा कूट टाकू. बघू शकता की मम्मीने थोडस शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे.
आणि थोडंसं
थोडस पाणी टाकू.
पाणी थोडंसं शिंपडून टाकू.
मित्रांनो, बघू शकता की आपण मस्तपैकी पाणी टाकलेलं आहे. अजून Tomato कांद्याचा एकजीव एकदम झालेला आहे.
आता आपण थोडीशी
आता मम्मी थोडीशी साखर टाकते.
साखर टाकते थोडासा, कारण आंबटपणा असतो टोमॅटोमध्ये, म्हणून थोडीशी गूळ नाही तर साखर टाक, छान लागते.
आता मम्मीने साखर टाकलेली आहे.
तिखट आंबट, गोड आंबट छान लागतं.
आता आपण झाकून ठेवूया. त्याच्यानंतर आपण बघू की आपली टोमॅटोची चटणी बनणार. मग मी तुम्हाला टेस्ट करून सांगेन.
आता झाकून ठेवूया, थोडंच ठेवूया, जास्त नाही. आता कोथिंबीर छान छान चटणी
हा, अजून वास पण चांगलाच सुटलाय.
पटकन टाकून दे, नाही तर लागेल.
आता आपण कोथिंबीर टाकू. आता आपण कोथिंबीर टाकलेले आहे.
चांगलं आपण परतून घेऊया.
आता मम्मी काढून घेते. बघू शकता की जाळ पण चांगलाच लागलेला आहे.
हो बघा, मस्तपैकी झाले. आपण आता पाणी ठेवूया.
आता आपण आता आपण भाकरीसाठी पाणी ठेवूया.
जाळ पण आता छान लागलाय.
आता मम्मी पाणी टाकते थोडस. बघू शकता की आता मम्मीने पाणी टाकलेलं आहे. मित्रांनो, आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. बघू शकता की मस्तपैकी पाण्याला उकळी आलेली आहे.
उकळी आली आहे. आता जरा थोडंसं, एवढं नको करायला, आता कमीच करूया. ह्याच्यातच मस्तपैकी.
मम्मी जाळ कमी करते.
तर आता मी पीठ टाकले पाणीत आणि आता जरा आता खालवर करून घेऊया. भरपूर गरम आहे
आता आपण हलवून घेऊया मस्तपैकी.
पाणी.
पाणी पण लयच गरम आहे.
हो,
मित्रांनो, आता मम्मी पीठ मळून घेते भाकरीसाठी.
पीठ मळून घेते पटकन.
अजून इथं तोपर्यंत आपला तवा पण गरम होतोय.
तवा गरम
आपण दोन भाकरी बनवणार आहोत.
दोनच करू.
आपण दोन गोळे इथं तयार केलेले आहेत.
पटकन आता थापून घेऊया.
नको बाबू, आता आपण थापून घेऊया. बाबू, तू खाणार? आपल्या पब्लिकला सांग. खाणार. आता मी भाकरीला थापते.
आता मम्मीने भाकरीला पाणी लावलेलं आहे. अजून मम्मीने थोडंसं पीठ घेतलं सुक्क.
आता पीठ घेते.
आता मम्मी थापते. बघू शकता की आता थापायची सुरुवात झालेली आहे. आता मम्मी चांगल्यापैकी सेप देते. बाबू गप्प बस. आता मम्मी ही भाकरी तव्यावर टाकणार.
तव्यात टाकते.
अजून मग मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार की कसं झालंय. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि पुढच्या वेळी आपण छोट्या चुलीवर काय बनवायचं त्याची पण रेसिपी आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
भाकरी तव्यामध्ये टाकून देऊया.
आता आपण भाकरी तव्यामध्ये टाकून देऊया. बघू आपली भाकरी फुगते का नाही फुगते.
पाणी
थोडस आपण पाणी लावून घेऊया.
बस, तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीची थाप.
दुसऱ्या भाकरीला थापूया. चांगला आला.
चला.
बघू शकता की आता आपण दुसऱ्या साईडून पटलू.
हम्म, आता आपण पलटी करून घेऊया.
आता आपण पलटी करून घेऊया.
थांब बाबू. हम्म.
मित्रांनो, आपली मस्तपैकी भाकरी कशी झाली आहे बघू शकता. आता मम्मी दुसरी भाकरीला थापते. ही दुसरी भाकरी पण आता आपली रेडी आहे.
हम्म, आता पलटी केली.
बघू शकता आता आपण भाकरी काढून घेऊया. आला पाहुणा.
हम्म, हे बघा फुगती आहे.
बघू शकता की आपली भाकरी फुगतीय,
बघा भाकरी फुग फुगती आहे.
फुगायला लागले थोडी थोडी मस्तपैकी.
हम्म.
मित्रांनो, आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार टोमॅटोची चटणी अजून भाकरी.
हा, आता मी वाढते थोडं थोडं, टेस्ट करून घ्या. हम्म, थोडं थोडं.
म्हणतान तो खाणार आपल्या पब्लिकला सांग. आता मम्मीने आम्हाला चटणी वाढलेली आहे. आता मम्मी भाकरी वाढते.
हम्म. हम्म.
.
हे घे म्हणता.
कभी
हे घे बाबू.
आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते.
मी चारू.
मित्रांनो, एकदम चांगलं झालेलं आहे.
हे घे.
मटण खाऊन बघ.
हं, कसं चांगलं झालंय.
आपल्या पब्लिकला सांग.
टेस्टी झालं.
बाबू, कसं झालंय सांग. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.